दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update सात ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. उजनी धरण हे एकशे सहा पॉईंट एकोणपन्नास टक्के अशा स्थितीमध्ये आहे. या धरणाचं पाणी थोडं कमी झालेलं आहे, कारण आवक ही कमी आहे आणि उजनीमधनं सोडणार पाणी हे जास्त आहे. त्यामुळे धरण हे आता एकशे आठ टक्के भरलं होतं, ते आता एकशे सहा पॉईंट एकोणपन्नास टक्के अशा स्थितीमध्ये आहे. दरम्यान धरणातून एकावन्न हजार सहाशे क्युसेकनं पाणी नदीपात्रात सोडलं जात आहे. पन्नास हजार क्युसेक सांडव्यातनं आणि सोळाशे क्युसेक वीज निर्मिती करता. मात्र आता उजनीतनं जे पाणी सोडण्याचं प्रमाण कमी करण्यात आलेलं आहे आणि वीरचा विसर्ग बंद करण्यात आला आहे, त्यामुळं भीमा नदीची पाणी पातळी आता कमी होण्यास सुरुवात झालेली आहे. पंढरपूरला सकाळी भीमा नदी एक लाख अठ्ठावीस हजार सातशे छप्पन क्युसेकनं वाहत होती, तर ती सा-, सात वाजता एक तासानंतर एक लाख बावीस हजार सातशे अडतीस क्युसेकनं वाहती आहे. म्हणजे उजनीची पाणी पातळी आता कमी होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पूरसदृश स्थिती जी भीमेला होती ती आता ओसरण्यास सुरुवात होऊ लागलेली आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण एकशे सहा पॉईंट एकोणपन्नास टक्के भरलेलं आहे. यातून पन्नास हजार क्युसेकचा विसर्ग भीमा नदीच्या पात्रात सुरू आहे. आवक मंदावली आहे दौंडची, ती पंचवीस हजार पाचशे सदतीस क्युसेक इतकी झालेली आहे. दरम्यान धरणातला एकूण पाणीसाठा एकशे वीस पॉईंट एक्कावन्न टी एम सीचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे सत्तावन्न पॉईंट शून्य पाच टी एम सी इतकं आहे. मागील चोवीस तासामध्ये जे बाष्पीभवन नोंदलं गेलं ते चार पॉईंट बारा म्हणजे पॉईंट नव्याण्णव दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. उजनीवर आज पावसाचा पत्ता नाहीये. या पावसाळा हंगामात एकूण दोनशे ब्याऐंशी मिलीमीटर पाऊस झालेला आहे. उजनीतून सीनामाडा, दहिगाव, भीमासेना जोड कालवा, मुख्य कालवा यासह वीज निर्मितीकरता पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. घाटमाथा, भीमाखोरे, निराखोरे या ठिकाणी काही ठिकाणी पावसाची नोंद आहे, मात्र मोठा पाऊस या भागात नाहीये. घाटमाथ्यावरही मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे, त्यामुळे उजनीमध्ये येणारी आवक वाढण्याची शक्यता नाहीये. पुणे बंडगार्डनचा विसर्गही कमी झालेला आहे. खडकवासला व अन्य धरणातनं पाणी सोडणं पूर्णतः बंद आहे. वीरचा विसर्गही बंद आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.